नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. वेळ सायंकाळी पाचची. स्वतःच्या मुलीसह शेजारच्या दोन मुलींना शाळेतून घरी नेण्यासाठी बाबा आले होते. मोठ्या आनंदाने खेळत बागडत तिघी निघाल्या होत्या. मागे एका मुलीचे बाबा होते. कर्नाळजवळ चालत जात असताना उसाने भरलेल्या ट्रकच्या ट्रॉलीचा जॉईंट तुटला आणि ट्रॉली मागे येऊ लागली. दगडाला थटून ट्रॉली फिरली आणि ती थेट मुलींच्या अंगावर जाणार तेवढ्यात त्या तरुणाने स्वतःच्या मुलीसह तिघींना बाजूला ढकलले आणि स्वतः ट्रॉलीखाली चिरडला. हृदय पिळवटणाऱ्या या अपघाताने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अभिजित निवृत्ती पाटील, वय वर्ष बेचाळीस, राहणार कर्नाळ असे ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी, अभिजित पाटील आपल्या कुटुंबियांसह कर्नाळमध्ये राहत होते. त्यांची मुलगी याच परिसरात असलेल्या एका शाळेत शिकतेय. अभिजित आज सायंकाळी त्यांची मुलगी आणि तिच्या दोन मैत्रिणींना शाळेतून आणण्यासाठी गेले होते. तिघींना शाळेतून घेऊन पुन्हा घरी चालत येण्यासाठी निघाले. कर्नाळ स्टँडहून पुढे मगदूम वस्तीजवळ येताच एक ट्रॅक्टर SANGLIच्या दिशेने दोन ट्रॉली ऊस भरून निघाला होता. यावेळी पहिल्या ट्रॉलीचा हुक तुटला. ट्रॅक्टर एक ट्रॉली घेऊन पुढे गेला. मागील ट्रॉलीचा हुक तुटल्याने रस्त्याकडेने कर्नाळ हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या मुलींना घेऊन त्यांचे वडील अभिजित पाटील जात होते. प्रसंगावधान राखून त्यांनी मुलींना बाजूला ढकलून दिले. ट्रॉलीचे चाक त्यांच्या अंगावरून गेल्याने अभिजित यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांनी स्वतःच्या मुलीसह तिघींना वाचवले, मात्र स्वतः मृत्यूला कवटाळले. हा अपघाताने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान मुलीचे दप्तर, डब्याची पिशवी अभिजित यांच्या हातातच होती. त्यांची मुलगी कर्नाळ हायस्कूल येथे शिकत होती. त्यांना ते दररोज आणण्यासाठी जात होते. त्यांच्या मुलीसोबत शेजारील आणखी तीन मुली होत्या. SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. Bureau report, seven star news.